चला, स्वागत आहे आजच्या माझ्या दिनचर्यामध्ये तुमचं. सकाळी सकाळी बागकाम केलं, बागकाम सुरुवात झाली आणि माझा दिवस खूप छान जाते. वर आली, आज काय दाखवा विचाराला चक्कीचं माप घेतलं. चला म्हटलं चक्कीचं माप घेऊया, पण माप घेता घेता काय चूक झाली काय माहीत, आज पूर्ण गडबड झाली आणि माझी मेहनत पूर्ण वाया गेली. सकाळी सकाळी यांना मी थोडंसं असंच माप घेऊन घेतलं, कारण लक्षात पण राहिलं नसेल कदाचित. आणि कापलं गिपलं पण सद सकाळीच म्हटलं चला सकाळी सकाळी करून घ्या, म्हणजे दुपारी सोपं होईन, तुम्हाला काहीतरी दाखवायला कामात येईन मला, म्हणून मी सकाळी सकाळीच हे काम करत होती.
आज मी दीपाली तुमचं सर्वांचं स्वागत करते. मी विचार करत होती आज तुम्हाला शिवणामध्ये काय दाखवू, आणि वर बागकाम करता करता वरच स्टोअररूममध्ये चक्की ठेवलेली आहे. लक्षात आलं चला चक्कीला कवरच नाही, ते मी शिवून घेते आणि तुम्हालाही दाखवते. बघा आता मी सकाळी सकाळी सर्व पार्ट कापून घेतले, माप घेऊन आली वरून, आणि दुपारी तुम्हाला शिवून दाखवणार आहे. कारण कसं एवढं एकाच वेळेस खूप घाई मी कापून ठेवलं होतं ना, हा चौकोनी एक जो भाग आहे, जो छोटी साईज आहे ना, त्याला हे जे कापलेलं आहे ते इकडून लावणार आहे, दोन इकडनं आणि
पद्धतीने सर्व शिवून तर घेतलं.
बघा या पद्धतीने मी चारही भाग जोडून घेतले, म्हणजे इकडून एक जोडला, एक ह्या साईडनं, एक इकडनं, तरी असे चार बाजूने चार जोडले. आणि आता बघा ह्या असं आहे ना, ह्या अशी जोडून घेते पूर्ण, ही जे शिलाई आहे ना आतमधून अशी जोडून घेते. बघा या पद्धतीने खूप सोपं आहे. मी चक्कीचं माप घेतलं होतं आणि याला चार साईडनं जे भाग असतात ना, चार कापले होते आणि मध्ये एक असं जोडण्यासाठी. बघा आता सरळ करून दाखवते आणि घातल्यावर समजेल आपल्याला कसं झालं आपला कवर, ते पण तुम्हाला दाखवते मी. अशाच प्रकारे आपण वॉशिंग मशीनला सुद्धा बनवू शकतो या पद्धतीने. आणि वस्तू
आणि चक्कीला कवर घालून पाहिलं आणि ते काही जाईना. म्हटलं ह्या पण गोष्टी तुम्हाला दाखवल्या गेल्या पाहिजे, कारण एखादी नवीन गोष्ट आपण करतो असं नाही की आपल्याला सर्व म्हणजे बरोबर येईल, कधी कधी चुकते, पण त्याच्यामधून आपण शिकू शकतो हे मात्र नक्की. वर आली तर मग थोडंसं बागकामसुद्धा केलं, कारण त्याचे वर आली की मला तेच सुचते.
आपण एखादी गोष्ट नवीन एखादी करतो आणि ते कुठेतरी चुकते किंवा घाई केल्यामुळे हा कवर आहे ना माझा बरोबर बसत नव्हता, म्हणजे थोडा थोडा कमी पडत होता. आणि उसवायला गेले तर हा कापड असा फाटतच गेला. आता बघते याचं काय होते ते. कधी कधी अशीही कामं होतात आणि हे आपण कधी दाखवत नाही, आपण चांगल्याच वस्तू दाखवतो बनवलेल्या. पण म्हटलं चला आज हे काही झालं हे तुम्हाला दाखव, कारण अशा चुका आपल्याकडनं होत असतात. पण आता नक्की
काही दिवसापूर्वी आहे ना अशा खुर्चींसाठी मी कवर शिवले होते, म्हटलं तेच तुम्हाला आता दाखवून देते. बघा या पद्धतीने दोनच शिलाई मारल्या होत्या आणि ते खराब पण होतं ते त्याच्यामुळं, आणि तेच मी कधी कधी शिलाई मशीनला घालते, कारण बाकीचे तर काही दिसत नाही, एकच राहिलं. त्याच्यामुळे आजचा व्हिडिओ एवढा. धन्यवाद.